जय शिवराय मित्रांनो. अ, मित्रांनो, आत्तापर्यंत आपण अ, यशस्वी शेळीपालन या सदरात नवीन शेळीपालकांनी सुरुवातीला काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, अ, परत शेळीपालनाचे प्रकार कोणते आहेत, हे सर्व गोष्टी पाहत आलेलो आहोत. आता या व्हिडिओपासून सुरू करत आहोत आपण प्रत्यक्ष बंदिस्त शेळीपालनबद्दल माहिती. मग तर सर्वात अ, सुरुवातीला काय पाहायचं आहे तर बंदिस्त शेळीपालन आता तुम्ही सुरू करणार आहे तर त्यासाठी कोणत्या गोष्टी सुरुवातीला करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला शेळीपालन सुरू केल्यानंतर कोणत्याही अडचणी येऊ नयेत. तत्पूर्वी मी माझ्या नवीन जोडल्या गेलेल्या मित्रांना विनंती करतो की जे आपले यशस्वी शेळीपालन या सदरातले पहिले व्हिडिओ आहेत ते सर्व त्यांनी पाहून घ्यावेत. ती माहिती ह्या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली जाणार आहे ती समजून घेण्यासाठी ती माहिती उपयोगाला पडणार आहे. त्यामुळे ती माहिती पहिला पाहून घ्यावी, मग हा व्हिडिओ पाहावा. हा व्हिडिओ जे लोक नवीन शेळीपालन सुरू करत आहेत किंवा नुकतंच केलेलं आहे, काही थोड्याफार चुका झाल्या असतील त्यांच्यासाठी, त्या चुका सुधारण्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ आपण दोन भागात आणत आहोत. यातला पहिला भाग आणि दुसरा भाग, दोन्हीही भाग न चुकता पहा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि मित्रांनो, आपल्याला शेळीपालनचे जे आपण व्हिडिओ करत आहोत त्याच्या खाली कमेंट तर खूप चांगल्या चांगल्या येत आहेत, पण त्या मानानं लाईक्स आणि शेअर येत नाही आहेत. मित्रांनो, खरंच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल, आपले व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा, कारण हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आपले जे मित्र गडबडीत किंवा अतिउत्साहात शेळीपालन सुरू करून अयशस्वी होऊ शकतात, अशा मित्रांना वेळी सावध करणं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे मी विनंती करतो की आपले व्हिडिओ जर आवडत असतील जर आवडत असतील तरच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला मात्र न विसरता सबस्क्राईब करा, कारण पुढील येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर आपल्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. बंदिस्त शेळीपालन सुरू करताना बंदिस्त किंवा अर्धबंदिस्त, मित्रांनो दोन्हीसाठी नियम एकच आहेत, त्यामुळे मी जरी बंदिस्त म्हटलो तर ते अर्धबंदिस्तसाठी सुद्धा लागू आहेत हे लक्षात ठेवा. तर बंदिस्त शेळीपालन चालू करताना आठ गोष्टी कोणत्या महत्त्वाच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर पहिली गोष्ट आहे प्रशिक्षण आणि अनुभव असणे, प्रशिक्षण घेणे आणि अनुभव असणे. दुसरी आहे आर्थिक नियोजन. आपण जे शेळीपालन चालू करणार आहोत त्याचं आर्थिक नियोजन कसं करायचं हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तिसरं आहे चारा लागवड आणि चाऱ्याचे नियोजन. जे आपण जनावर आणणार आहोत त्यांच्यासाठी चारा लागवड आणि चारा नियोजन याची सोय करणं गरजेचं आहे. तीस चौथी गोष्ट आहे शेड बांधणी, गोठा बांधणी आणि त्यासाठी लागणाऱ्या गोष्टी. पाचवी गोष्ट आहे कामकाजाचे व्यवस्थापन. जे काम आपल्याला शेळ्या आल्यानंतर किंवा आपल्या शेळीपालनात जे आपल्याला काम करायचं आहे त्याचं व्यवस्थापन कसं असावं हे थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. सहावा आहे मार्केट सर्वे. शेळ्या आणल्या आहेत, खरेदी करणार आहे, विक्री करणार आहे, म्हणजे आपल्याला मार्केटिंगची गरज पडणार आहे, त्यासाठी मार्केट सर्वे असणे फार गरजेचं आहे, त्याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. सातवा आहे प्रत्यक्ष जनावर खरेदी करताना काय करायचं आहे, कोणती काळजी घ्यायचं आहे, कशा कशी खरेदी करायचं आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि शेवटचं आहे जनावरांचे औषधोपचार व आरोग्य व्यवस्थापन.
जनावरं आणल्यानंतर आपल्या इथं सुरुवातीला प्रत्येक नवीन शेळीपालकाला अडचण येते ती जनावरं आल्यानंतर त्यांच्या आरोग्य व्यवस्थापनाबद्दल. जनावरं आजारी पडायला चालू होतात, त्यांचे उपचार करायला सुचत नाही. जनावर लव मुख्यत्वे पहिला त्यांना लक्षातच येत नाही की जनावराला काय व्हायला लागले, आपल्या जनावराला नक्की त्रास काय आहे, ताप आला आहे, सर्दी आला आहे, खोकला आला आहे, त्याची लक्षणं काय आहेत हे बऱ्याच शेळीपालकांना लक्षात येत नाही. त्यामुळे ही फार मोठी अडचण आहे. मग त्याच्याबद्दलही आपण सांगणार होतो की बाबा जनावरांचं औषधोपचार आणि आरोग्य व्यवस्थापनमध्ये काय करावं. एकमध्ये आपण पहिले चार मुद्दे पाहणार आहोत. अ, अनुभव, प्रशिक्षण, अ, आर्थिक नियोजन, अ, चारा लागवड व गोठा बांधणी ह्या चार गोष्टींबद्दल आपण पहिल्या भागात माहिती घेणार आहोत आणि पुढच्या भाग दोनमध्ये इतर चार गोष्टींची मागणी माहिती घेणार आहोत. तर आता पहिला भाग पाहूया, पहिली गोष्ट पाहूया जी गरजेची आहे, प्रशिक्षण व अनुभव. मित्रांनो, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, जवळपास प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो की कुठल्याही शेळीपालकांना शेळीपालन चालू करण्या अगोदर प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे, अनुभव घेणं गरजेचं आहे. मग आता हे प्रशिक्षण आणि अनुभव कुठे घेऊ शकता? मला बरेच लोकांचे फोन आले, त्यांनी सुद्धा विचारले, कमेंटमध्ये सुद्धा काही लोकांनी विचारले. तर मित्रांनो, चांगलं प्रशिक्षण घेण्यासाठी तुम्हाला थोडेफार, अ, जवळपास शोध घेणं गरजेचं आहे. अ, बऱ्याच म-, शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालय असतात, अ, शिरवळमध्ये एक आहे मला माहिती आहे, आणि तुमच्या जवळपास किंवा कुठं आहे, परभणीमध्ये पण आहेत, ते स-, तिथंसुद्धा तुम्ही पाहू शकता. जवळपास तुम्हाला जे पडतंय तिथं जाऊन तुम्ही स-, प्रशिक्षण घेऊ शकता. कारण किंवा के व्ही के कृषी विज्ञान केंद्र हे जवळपास प्रत्येक जिल्ह्यात आहेत, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये के व्ही के केंद्र आहेत, तिथं जाऊन तुम्ही हे प्रशिक्षण घेऊ शकता. ते कधी कधी प्रशिक्षण घेतात याची माहिती घ्या, त्यांना भेटा, तिथं जाऊन तुम्ही प्रशिक्षण घेऊ शकता. काही सामाजिक संस्था आहेत ज्या, अ, वेगवेगळ्या वेळेला, अ, प्रशिक्षणाचं नियोजन करत असतात, त्यावेळेला तिथं जाऊन प्रशिक्षण तुम्ही घेऊ शकता. काही अनुभवी शेळीपालक आहेत जे, अ, खूप छान प्रशिक्षण घेतात. मी काहीच म्हणतोय कारण खरोखर मोजकेच आहेत. अ, ब-, प्रशिक्षण बरेच जण घेतात पण चांगलं प्रशिक्षण देणारे मोजकेच आहेत. ते थोडंफार तुम्हाला माहिती घ्यावी लागेल आणि माहिती घेऊन तिथं जाऊन तुम्ही प्रशिक्षण घेऊ शकता. आणि राहिली गोष्ट अनुभवाची, अनुभव आपण कुठे घेऊ शकतो? आपल्या जवळपास जे गोठे आहेत, ज-, बऱ्यापैकी मोठे आहेत किंवा छोटे जरी असले तर तिथं जाऊन थोडे दिवस काम करून तुम्ही अनुभव घेऊ शकता. अ, किती दिवस काम करावं अनुभव येण्यासाठी? जेवढे दिवस कराल तेवढा चांगला अनुभव मिळेल, जेवढे जास्त दिवस तेवढा जास्त अनुभव. त्यामुळे त्याला लिमिट नाही आहे, तुम्ही तुमच्यानुसार ठरवा. तुम्ही जेवढे जास्त दिवस थांबाल तेवढे दिव-, जास्त दिवस तुम्हाला शेळीपालनातले बारकावे लक्षात येतील, शेळीपालनातले आजार लक्षात येतील, त्या येतील, त्या आजारांची लक्षणे लक्षात येतील, ते आजार ओळखायचे कसे हे लक्षात येईल, त्या आजारांवरचे बेसिक प्रथमोपचार जे आहेत ते लक्षात येतील. त्यामुळे शेळीपालनातले बारकावे शिकायचे असतील तर आपल्याला अनुभव घेणं हे गरजेचं आहे. शेळी शेळ्यांच्या आजारावर काय उपाय करावेत, औषधोपचार काय असावेत, त्यांची वीण असेल म्हणजे शेळी ज्यावेळी व्याणार असेल त्यावेळी आपल्याला काय काळजी घेणं गरजेचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या अनुभवातून आपल्याला मिळतील. आता मित्रांनो दुसरा मुद्दा पाहूया, आर्थिक नियोजन.
आता आपण शेळीपालन सुरू करत आहोत. आपल्याला शेळीपालना व्यवसायाचा आर्थिक नियोजन हे सुरुवातीलाच करून ठेवणं फार गरजेचं आहे. मग हे आर्थिक नियोजन म्हणजे करायचं काय, तर सगळ्यात सुरुवातीला तुमच्याकडं उपलब्ध भांडवल किती आहे, तुम्ही किती भांडवलामध्ये हा शेळीपालन उद्योग चालू करतात याची चाचपणी करा. तुमच्याकडे जे उपलब्ध भांडवल आहे त्याची किती किंमत होते हे पहा. मित्रांनो, शक्यतो कर्ज घेणे, उसने घेणे ह्या गोष्टी टाळा. अगदीच गरज असेल तर कमीत कमी कर्ज घ्या. आणि बँकाही शेळीपालन वगैरे व्यवसायासाठी सहजासहजी कर्ज देत नाहीत. फार त्यांचे निकष असतात, कर्ज मिळतात पण फार निकष असतात आणि फार उशीर लागतो त्यासाठी. त्यामुळं यात वेळ पण घालवू नका. आणि कर्ज घेतलं की शेळीपालन हा असा व्यवसाय नाही की लगेच दुसऱ्या महिन्यापासून उत्पन्न चालू झालं आणि तुम्ही कर्जाचे हप्ते फेडायला चालू केले, असं होत नाही. त्या हप्त्याचं एक वेगळं तुमच्यावर बर्डन असेल, त्यामुळे तुम्ही शेळीपालनाकडे लक्ष तुमचं व्यवस्थित केंद्रित होणार नाही. त्यामुळे शक्यतो कर्ज घेणं टाळा. दुसरा मुद्दा, जे काय तुमच्याकडे भांडवल आहे त्याचे चार भाग करावे लागतील तुम्हाला. ते चार भाग करून त्याच्यानुसारच तिथं खर्च करायचा आहे. मग आता हे चार भाग कोणते कोणते, तर पहिला भाग आहे ही जनावर खरेदी करताना लागणारी रक्कम. जनावर खरेदी करताना लागणारी रक्कम ही टोटल भांडवलाच्या चाळीस टक्के असावी. आता तुमच्याकडे एक लाख रुपये आहेत शेळीपालन सुरू करण्यासाठी, तर तुम्ही चाळीस हजारच जनावर खरेदी करण्यासाठी वापरायचे, त्याच्यापेक्षा जास्त वापरायचे नाही. चाळीस हजारात जेवढी जनावर होतील तेवढीच खरेदी करायचं आणि सुरुवात करायचं. दहा टक्के रक्कम ही आपल्याला चारा लागवडीवर करायची आहे. मित्रांनो, साधारण पाच ते दहा जनावरांसाठी एक अर्धा एकर चारा लागावा लाग लावावा लागतो. तुम्हाला एक लाखात दहा हजार रुपये गुंतवणूक केली मशागत वगैरे चारा लागवड, तर ती पुरेशी होऊ शकते. दुसरा आहे गोठा बांधणी. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. माझ्या मित्रांना, बऱ्याच मित्रांना सुरुवातीला अगदी भारी गोठा बांधणे, मोठा गोठा बांधणे, त्याला खाली बेड कॉन्क्रीट करणे, बेड कॉन्क्रीट करून त्याच्यात फार हेवी स्ट्रक्चर उभारून मोठे मोठे कप्पे करून मोठे मोठे शेळीपालन चालू करणे हे त्यांचं स्वप्न असतं आणि तिथं फार मोठा खर्च करून बसतात. मग त्यांच्याकडे पुढं शेळ्या घेण्यासाठी भांडवल शिल्लक राहत नाही, त्यांचा पुढचा खर्च भागवण्यासाठी भांडवल शिल्लक राहत नाही. त्यामुळं शे शेडवर तोलून मापून खर्च करा. तुमच्याकडे जे एकूण भांडवल शिल्लक सुरुवातीला आहे त्याच्या पंचवीस टक्केच खर्च आपल्याला शेडवर करायचा आहे, हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यात शेवटचा जो आहे ते तुम्हाला इथून पुढे एक ते दीड वर्ष हे शेळीपालन चालू ठेवण्यासाठी हातात काही खेळतं भांडवल पाहिजे. तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी खरेदी कराव्या लागतील, औषध पाणी असेल किंवा अनेक इतर गोष्टी असतील, तुम्हाला हातात खेळतं भांडवल पाहिजे. याचा कोणीही विचार करत नाही मित्रांनो. खेळतं भांडवल शक्यतो बऱ्याच लोकांच्या हातात नसतं. एक दोन तीन महिने झाले की संपतं भांडवल, अशीच कंडिशन प्रत्येकाची असते. त्यामुळं एक ते दीड वर्ष चालेल इतकं खेळतं भांडवल तुमच्या हातात पाहिजे. त्यामुळे टोटल भांडवलाच्या पंचवीस टक्के रक्कम ही खेळत्या भांडवलासाठी शिल्लक ठेवा.
आणि मित्रांनो, या आर्थिक नियोजनात अजून एक शेवटचा मुद्दा जो महत्त्वाचा आहे लक्षात घेण्यासारखा. आपण आपल्या नवीन शेळीपालकांना सगळ्या गोष्टी सांगतच आलो होतो आजपर्यंत की बाबा अयशस्वी होऊ नये म्हणून कोणती कोणती काळजी घेणं गरजेचं आहे, कोणत्या गोष्टी करणं नितांत गरजेचं आहे, हे सर्व सांगत आलेलो आहे. आणि मला नक्की खात्री आहे की माझे सर्व शेळीपालक बांधव ह्या काळजी घेऊनच शेळीपालन करतील आणि ते यशस्वी होतील. तरीही काही वेळेला काहीही कारण असोत काही जण अयशस्वी होण्याची शक्यता आहे. मग त्या केसमध्ये जर समजा आपल्याला शेळीपालन आपलं बंद करावं लागलं तर मग आपला भविष्यातला बॅकअप प्लॅन काय? कारण इथं आपण बरीच रक्कम गुंतवलेली आहे आणि आता शेळीपालन बंद करतोय म्हणजे ते बऱ्यापैकी आपलं नुकसान झाल्यासारखं आहे. शेळ्या वगैरे विकून थोडंफार काय येईल ते येईल, शेडचे खर्च विकून काय येईल ते येईल, थोडंफार येईल, पण बाकी नुकसान झाल्यासारखं आहे. मग अशा परिस्थितीत आपल्या कुटुंबाला सावरण्यासाठी तुमच्याकडं बॅकअप प्लॅन काय आहे? जर तुम्ही शेळीपालन हा जोडधंदा म्हणून करत असाल तर फार टेन्शन घ्यायची गरज नाही मित्रांनो. तुमचा मुख्य धंदा किंवा व्यवसाय, नोकरी जी असेल ती व्यवस्थित चालू असेल, हा जोडधंदा बंद होत असेल तर फारशी काळजी करण्याची गरज नाही आहे. पण जर मुख्य व्यवसाय म्हणून शेळीपालन करत असाल आणि तो कदाचित बंद करण्याची वेळ आली तर तुम्हाला एखादा नवीन व्यवसाय किंवा एखादी नवीन नोकरी सुरू करता येईल का याची चाचपणी करून ठेवणं गरजेचं आहे. जर ते आपल्या हाताशी आपल्या गाठीशी ठेवणं फार महत्त्वाचं आहे. आणि जर नवीन व्यवसाय चालू करायचा असेल त्याचीसुद्धा जुळणी करून ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा की बॅकअप प्लॅन पाहिजे. मित्रांनो, आपला तिसरा मुद्दा आहे चारा लागवड व चा आहार नियोजन. आता आपल्याला शेळ्या आणायच्या आहेत तर त्याच्या साधारण एक तीन ते चार महिने अगोदर आपल्याला चारा लागवड करणं गरजेचं आहे. चारा ज्यावेळा आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच वेळेला शेळ्या आणणं हे कधीही सोयीचं आहे. नाहीतर तुम्ही शेळ्या आणल्या आणि चारा नाही, चाऱ्यासाठी धावपळ होते, बाहेरून आणा, हे करा, आणि शेळ्यांना रोजच्या रोज वैरण उपलब्ध करून देणे हे आपल्यासमोर एक नवीनच आव्हान उभं राहतं. त्यामुळं चारा नियोजन हे शेळ्या आणण्यापूर्वी करणं फार गरजेचं आहे. आणि तुम्ही जर किती जनावरांपासून करता हे विचार करा. माझा तर सल्ला आहे पाच ते दहा जनावरांपासून सुरू करा आणि पाच ते दहा जनावरांना एक अर्धा एकर चारा पुरेसा होऊ शकतो. एखादा एकर लावला तरीसुद्धा चालेल, जास्त चारा झाला तर चांगलाच आहे तो. मग मित्रांनो, चारा लावताना कोणता कोणता लावा, तर मी मागं बोलल्याप्रमाणे दोन एकदलवर्गीय आणि दोन द्विदलवर्गीय असे चारे लावा. एकदलमध्ये तुम्ही मका, शाळू, कडवळ, मार्वेल आणि अगदी शेवटची माझी पसंती म्हणजे हत्तीघास. शेळ्यांसाठी शेवटची पसंती म्हणजे हत्तीघास. तुम्ही हे एकदलवर्गीय चारे लावू शकता. द्विदलमध्ये म मेथी घास आहे, दशरथ घास आहे, सुबाबुळ आहे, हादगा आहे, शेवरी आहे, असे बरेच आहेत चारे, हे लावू शकता तुम्ही. आणि तसंच हे जे चाऱ्यांचे तुम्ही प्लॉट करणार आहे त्यांच्या बांधाला त्यांच्यामध्ये तुम्ही झाडपाला लावा, म्हणजेच उंबर लावा, पिंपळ लावा, तुम्ही शेवगा पण तिथं मध्ये सा बांधाला लावू शकता. जे जा कडुलिंब लावा, जे झाडपाले शेळ्यांना लागतात ते तुम्ही बांधाला करा. झाडपाला शेळ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्याला कुठेतरी जागा करा. थोडाफार थोडाफार झाडपाला आपल्या शेळ्यांना जर मिळत आला तर फार उत्तम होईल.
आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या एक ते दोन वर्षासाठी सुका चारा घेणं शक्यतो टाळा, कारण त्यावर फार खर्च होतो. तो खर्च शक्यतो टाळा. तुम्हाला जर कुठं स्वस्तात उपलब्ध होत असेल, अगदी फुकटही मिळत असेल तर जरूर घ्या, नाहीतर पहिले एक दोन वर्ष तो टाळा. आता आपला पहिल्या भागातला शेवटचा मुद्दा पाहूया मित्रांनो, शेड किंवा गोठा बांधणी. आपण जे आर्थिक नियोजनात शेड बांधणीसाठी जे काय भांडवल राखीव ठेवलेलं आहे पंचवीस टक्के, त्याच्यामध्येच आपला गोठा बांधून झाला पाहिजे याची काळजी घ्या. गोठा बांधताना साधारण पहिल्या एक ते दोन वर्षात तुमच्याकडे किती जनावरे होणार आहेत याचा एक अंदाजा लावा, त्या प्रमाणातच गोठा बांधा. मित्रांनो, विनाकारण गोठ्यावर अव्वाच्या सव्वा खर्च करू नका. अगदीच बेड कॉन्क्रीट करणे, बेड कॉन्क्रीटला फार खर्च येतो मित्रांनो, त्यामुळे तळाला बेड कॉन्क्रीट करणे किंवा एलिव्हेटेडच गोठा बांधणे असे प्रकार सुरुवातीला करायला जाऊ नका. सुरुवातीला कमीत कमी खर्चात करा. हां, फक्त गोठा बांधताना खर्च कमी जरी करायचे असले तर काही प्राथमिक गोष्टी ज्या गरजेच्या आहेत त्यांची पूर्तता होते का नाही याची काळजी घ्या. म्हणजे कुठल्या प्राथमिक गोष्टी, तर आपल्या जनावरांचं ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण होत आहे का? चोरटे म्हणा किंवा हिंस्त्र श्वाप श्वापदे, काही ठिकाणी लांडगे, कोल्हे, काही अगदी क्वचित बिबटे किंवा वाघांची सुद्धा भीती असते मित्रांनो. अशा श्वापदापासून आपल्या शेळ्यांचं संरक्षण होत आहे का याची काळजी घ्या. आपल्या गोठ्यात गव्हाणी व्यवस्थित आहेत का, म्हणजे शेळ्यांना खाता येण्यासारखं गव्हाण्यामधून चारा जास्त आणणार नाही अशा गव्हाणी आहेत का याची पूर्तता झाली आहे का ते पहा. किंवा आपल्या गोठ्यात ऊन वारा खेळतो का, सकाळी आपल्या गोठ्यात ऊन येते का कोवळं, कारण ते फार गरजेचं आहे जनावरांसाठी. वारा आपल्या गो गोठ्यात खेळतो का, वारा खेळता असणं सुद्धा फार गरजेचं आहे. त्यामुळे शेळ्यांचा जो लघवीचा वास आहे, अमोनिया आहे, तो शेडमध्ये कोंडून राहत नाही, तो पास होऊन जातो वारा खेळता असल्यामुळे. त्यामुळे शेळ्यांच्या तब्येती चांगल्या राहतात. आणि मित्रांनो, तुम्ही बेड कॉन्क्रीट कॉन्क्रीटचा तळ करण्यापेक्षा तुम्ही जर आपल्या बांधीव विटा असतात, भासक्या विटा असतात ज्या आपण घर बांधकामाला वापरतो, त्या जर तळाला वापरल्या तर त्याच्यानं सुद्धा फार फायदा होतो. शेड स्वच्छता चांगली करायला येते शेडची आणि लघवी वगैरे शोषून गेल्यामुळे वासाचा त्रास होत नाही. असे काही नियोजन तुम्हाला करता येते का पहा. दिलेल्या नि भांडवलातच आपलं गोठा बसवा आणि तेवढाच गोठा बांधा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. काही लोक गडबडीत अतिउत्साहात शेळीपालन चालू करून अयशस्वी होतात, त्यांच्या पण हा जर व्हिडिओ वेळेत गेला तर त्यांचं कदाचित हे शेळीपालन यशस्वी होऊ शकेल. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांपर्यंत कृपया हा व्हिडिओ पोचवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आपले येणारे व्हिडिओ वेळोवेळी कळत जातील, त्याचे नोटिफिकेशन येत राहील. मित्रांनो, पुन्हा भेटूया.